नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Pandurang Salve official YouTube channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आपण फेरफटका मारत असतो आणि या फेरफटका मारत असताना आता सध्या जी शेतकऱ्याची लगबग आहे मोठ्या प्रमाणात. आता कापूस वेचणी ही झाली बऱ्याच शेतकऱ्यांची, पण आता आज आपण अशा एका शेतामध्ये आहोत जिथं तूर काढणं चालू आहे आणि तूर काढणारं मळयंत्रसुद्धा आपल्या तुम्ही पाहता आहात व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. तर आपण तूर काढणारं जे मळयंत्र आहे त्या मालकाला बी बोलतं करणार आहोत या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आणि एक शेतकरी आहेत आपल्यासोबत, ह्या शेतकऱ्याला सुद्धा आपण बोलतो करूया थोडं थोडक्यात का होईना. तर तुरी संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊ त्यांच्याकडून या काढणीबद्दल आणि हीच माहिती आता सगळ्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न मी करत आहे सध्या. तर काय आहे, तुरीचं शेतकरी मित्रांनो, सध्या जो हंगाम आहे काढणीचा तो मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तूर काढायचं म्हणलं तर असं मळी यंत्राद्वारे तूर शेतामध्ये काढावं लागते. आणि या तुरी संदर्भातच आज आपण मी तुमच्यापर्यंत शेतकरी मित्रांनो की थोडक्यात म्हणजे शेतीविषयक माहिती, काही मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर आज आपण आहोत अशाच एका शेतकऱ्याला भेटतो आणि एका मशीन मालक आहेत, त्यांना बी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बोलतो करत आहोत सर. तर चला भेटूया त्यांना. आता आपल्यासोबत आहे ते शेतकरी चव्हाण म्हणून शेतकरी आहेत. तर त्यांना आपण विचारूया या तुरीबद्दलचा अनुभव. किती तुरी होत्या तुमच्याकडे सध्या?
तुरी काय एक 2 एकर होत्या पाट्याला.
तर किती झाल्या बरं आता?
त्या झाल्या 6 गोण्या.
6 गोण्या. बरं बरं. काय आहे, तुरीचा जो वातावरणाचा परिणाम आहे या तुरी पिकावर सुद्धा सध्या झालेला दिसतो.
हो, झालाच ना.
तर कसं काय या आपल्या भागामध्ये सध्या घनसावंगी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात तूर काढण्याची जी लगबग आहे ती चालू आहे. तर वातावरणाचा परिणाम जाणवतो. तर याच्या अगोदर सुद्धा तुम्ही तुरीचं उत्पन्न घेतलं होतं का कधी?
हा, घेतलेलं ना याच्या आधी बी.
बरं बरं.
दरवर्षीच राहते पाटे हे घातलेले.
बरं बरं. मग ह्या वर्षी कशी परिस्थिती या तुरी ज्या निघाल्यात त्याची?
काय कमीच आहे तुरीला, काय किती झाल्या तुरीला?
झडती नाही यावर्षी.
हा.
झडती नाही सध्या.
हा, 10 क्विंटल व्हायला पाहिजे होते.
बरं बरं. हां हां.
काय 2-3 क्विंटल झाल्या ते.
बरं बरं बरं. सध्या काय मार्केटचा भाव माहिती आहे का तुम्हाला?
मार्केट 7,000, 7,100 एवढ्याच वर नाही जात.
बरं बरं बरं. आता समजा यावर्षी दरवर्षी तुम्हाला तुरी चांगल्या होत्या, पण यावर्षी जो वातावरणात बदल झालेला मोठ्या प्रमाणात जाणवला आपल्याला आणि त्याचा परिणाम सगळ्याच मालावर झाला आहे सध्या.
लय मोठा फरक पडला ना. झाला सगळा.
आहे का? तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत मशीन चालवणारे तरुण असे शेतकरी आहे आणि या परिसरात जे काही शेतकरी त्यांना बोलवतात आणि जे मळी यंत्र आहे डायरेक्ट शेतामध्ये नेऊन ती तूर काढून देतात. तर आज आपण त्यांना सुद्धा बोलूया. काय तुमचं सुरुवातीला आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना नाव सांगा.
बळीराम बरडे.
बळीराम बर्डे.
हां.
बरं बरं. काय आता किती शिवारात सध्या तुम्ही फिरताय या भागात?
आम्ही एकरुका, हिवर, रायर, तनवडी या शिवारात हिंडतो.
हं, हं. बरं बरं बरं. हं, हं. तर कसं आहे बरं सध्या दरवर्षीसारखी तूर काढल्या जाते का सध्या? निगदी उत्पन्न?
नाही, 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 उत्पन्न नाही.
बरं बरं. काल म्हणजे आज तुम्ही ह्या शिवारात आहे, ते काल कोणत्या शिवारात होते?
रायरा शिवारात होतो.
बरं बरं. एकरी कितीचा आवरेज आहे सध्या या तुरी?
सात सात.
7. बरं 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 बरं.
7 क्विंटल.
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीचं जसं उत्पन्न आहे तसं काही सध्या निघत नाही.
नाही.
हं, हं. आणि मग तुम्हाला कसं पडतं बरं याचं
हे आम्हाला काय गोण्यावर राहतं.
गोण्यावर? हां, एक गुणीला किती असतं?
हां, पाहिली.
एक पायली.
हां.
बरं बरं. मग तुमचा बाकीचा काय म्हणतो आपण त्याला डिझेलचा याचा खर्च हे
ते बी त्याच्यातच असतं.
सगळं त्याच्यात असतो.
हां.
बरं बरं. मग काय परवडतं का सध्या हे?
सध्या परवडतं थोडंफार, जास्त नाही.
हां हां, थोडंफार.
हां.
बरं बरं. आता हे जे मशीन आहे ते पहिल्यापेक्षा हे मोठं मशीन दिसतं मला, आहे का नाही?
हो, मोठं आहे. हो.
हां, पहिल्याने कसं होतं?
पहिलं लहान होतं दशमेश.
बरं बरं. याचं काय याची माहिती आहे का थोडक्यात तुम्हाला सांगता येईल आपल्या शेतकरी बांधवांना?
नाही, नाही.
काय म्हणजे पहिल्या तर याच्यात काही बदल झाला का यामुळे?
हा, याचे हे डबल फिल्टर आहे, माल चांगला निघतो.
माल चांगला निघतो. हां हां.
हां.
म्हणजे जे पहिल्या मळी यंत्रात तर याच्यात मोठा बदल झालेला जाणवतो आहे का नाही?
हां. हो.
बरं बरं. तर दरवर्षी जे तुम्ही सगळ्या शिवारात फिरता बऱ्याच, तर ह्या वर्षी उत्पन्नाचा उतारा जो म्हणतो आपण कमी आहे सध्या, याचा परिणाम तुमच्यावर बी होणार समजा.
हो, कमी आहे. हो.
बरं बरं, चालतं. मार्केटचा भाव?
मार्केटचं काय 700, 7,000.
हां हां. बरं, म्हणजे ते तुरीचं जसं आपण काय म्हणतो त्याला क्वालिटी असेल तसा भाव भेळ मिळतो ना इथं?
हो.
हं, हं. शेतकरी मित्रांनो, सध्या म्हणजे तालुक्यामध्ये सगळीकडेच ही लगबग आहे तूर काढण्याची आणि आता हे जे काही वातावरणाचा परिणाम आहे तो तूर पिकावर सुद्धा झालेला जाणवतो. तर आपण थोडक्यात का होईना या दोन, एक मशीन मालक आणि दुसरे एक शेतकरी यांना या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बोलतं करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद मी शेतकरी मित्रांनो.